नुकताच solapur loksabha मतदारसंघाचा निकाल लागला. यामध्ये वेगवेगळे अंदाज बांधले जात होते. या मतदारसंघाची स्थिती पाहिली तर जवळपास 5 विधानसभा मतदारसंघात भाजपचं वर्चस्व होतं. त्यापैकी 4 भाजपचे आमदार होते, तर एक अजित पवार गटाचा एक आमदार होता. त्यामुळे भाजप या ठिकाणी निवडून येईल असे अंदाज बांधले जात होते. या loksabha मतदारसंघातून भाजपाकडून ram satpute हे निवडणुकीच्या रिंगणात होते, तर आमदार praniti shinde या काँग्रेसकडून निवडणूक लढवत होत्या. या ठिकाणी सर्व अंदाज फेल ठरवत praniti shinde या जवळपास 74,000 मताधिक्याने निवडून आलेले आहेत. काँग्रेसने ही बाजी कशी पलटवली हे आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांतजी माने सर आहेत. सर, काय सांगाल, जवळपास 5 आमदार असताना काँग्रेस या ठिकाणी जिंकून आली.
नमस्कार. आपण म्हणाल्याप्रमाणे खरं आहे की solapur loksabha मतदारसंघात यावेळेस अगदी चुरशीची लढत पाहायला मिळाली आणि कुठंतरी loksabha मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात 5 उमेदवार, 5 आमदार हे भाजपचे होते. मित्रपक्षांचे असताना असं वाटत होतं की कुठंतरी भाजपचा विजय निश्चित आहे आणि एकमेव काँग्रेसचे आमदार praniti shinde ह्या loksabha मतदारसंघात आहेत आणि त्या स्वतःच उमेदवार होत्या. परंतु सुरुवातीच्या टप्प्यातच पाहिलं तर आपण भाजप मित्रपक्षांकडून सोलापूरचा उमेदवार घोषित होण्यास प्रचंड विलंब झाला आणि त्या विलंबाचा फटका कुठंतरी भाजपला बसलाच, परंतु काँग्रेसला असा फायदा झाला की काँग्रेसचे उमेदवार praniti shinde यांचं नाव मागच्या 6 ते 8 महिन्यापासून चर्चेत होतं. किंबहुना ज्येष्ठ केंद्रीय नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांनीसुद्धा praniti शिंदेच इथं उमेदवार असतील असं सुतोवाच केलं होतं. एकूणच praniti shinde यांच्या नावाचा प्रचार ऑलरेडी सुरू झाला होता आणि भाजपकडून उमेदवाराची घोषणा होईपर्यंत काँग्रेसने पूर्ण मतदारसंघ पिंजून काढत 2 त्यांच्या प्रचाराच्या फेऱ्या झाल्या होत्या आणि याच्याच उलट ram satpute यांना नाव घोषित करायला उशीर झाला. दुसरी बाजू पाहिली तर ram satpute हे 6च्या 6 विधानसभा मतदारसंघात पोहोचू शकले नाहीत. या लोकसभेला सगळ्यात महत्त्वाचा यावेळेचा फॅक्टर होता तो म्हणजे 14च्या निवडणुकीत आणि 19च्या निवडणुकीत भाजपचे 2 खासदार इथं विजयी झाले. त्यावेळेस माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना पराभवाचा झटका बसला होता. मागच्या निवडणुकीत आपण पाहिलं तर सुशीलकुमार शिंदे होते, भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी होते आणि वंचित MIMच्या आघाडीचे स्वतः ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे मैदानात होते आणि प्रकाश आंबेडकर मागच्या वेळेस असल्यामुळं मोठ्या प्रमाणात मतांचं ध्रुवीकरण झालेलं दिसलं.
MIMची आणि वंचितची मतं जवळपास 1,70,000 मतं ही प्रकाश आंबेडकरांनी मागच्या वेळेस घेतली आणि तोच मत विभागणीचा फटका मागच्या वेळेस बसला होता आणि शिंदेसाहेबांना पराभव पत्करावा लागला होता. परंतु या लोकसभे निवडणुकीत मात्र परिस्थिती पूर्णतः वेगळी दिसून आली, कारण यावेळेस MIM Vanchit आघाडी तर नव्हतीच, परंतु वंचित आघाडीने जो उमेदवार दिला होता तो सुद्धा ऐनवेळेस त्याने काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी कुठंतरी काँग्रेसला सुकर झाल्याचा विजय इथं दिसून आला असा. परंतु solapur loksabha मतदारसंघात आत्ता मतदानाची आकडेवारी, मतमोजणीची आकडेवारी जेव्हा निश्चित बाहेर आली आहे त्यावेळेस एक सगळ्यात मोठा फॅक्टर चालला आहे तो इथं मराठा फॅक्टर. मराठा आरक्षणाची कुठंतरी सुप्त नाराजी लोकांमध्ये प्रचंड दिसून आली, कारण आपण पाहतो मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ या मराठा बहुल मतदारसंघात जे विधानसभा मतदारसंघ होते तिथं मोठ्या प्रमाणात आमदार praniti shinde यांना मोठे मताधिक्य मिळालं. एक असं मत होतं की मुस्लिम मोठ्या प्रमाणात वोटिंग झालं आणि मुस्लिम मतं सगळी काँग्रेसच्या पाठीमागे गेली, परंतु तसा काही फॅक्टर इथं दिसलेला दिसत नाही, परंतु मराठा फॅक्टर मात्र चाललेला दिसला आपल्याला. आणि दुसरी बाजू आपण पाहिली तर भाजपचे उमेदवार ram satpute यांनी जे उमेदवारी घोषित झाल्यानंतर यांच्या स्थानिक उपरा असा जो वाद सुरू झाला, ram satpute उपरे आणि सोलापूरच्या बेटी praniti shinde, सोलापूरची लेक praniti shinde, हा जो प्रचार झाला त्याचाही कुठंतरी फरक पडलेला दिसून आला. त्यानंतर solapur loksabha मतदारसंघात अथवा solapur जिल्ह्यातच एकूण विकासाची नाराजी, जनतेमध्ये विकास नाही सोलापूरचा, यावरून मोठी नाराजी होती. त्यातल्या त्या सोलापूरचा आपण पाहिलं तर सोलापूरमध्ये विमानतळ आहे पण विमानसेवा नाही. विमानतळाला अडथळा ठरणारी चिमणी याच्यामुळं विमानसेवा सुरू होत नाही असं सांगितलं जायचं. ती चिमणी पाडली तरीही विमानसेवा सुरू झाली नाही, हा देखील मोठा रोष होता. आपण ज्या कारखान्याची चिमणी पाडली तो कारखाना सिद्धेश्वर कारखाना हा लिंगायत समाजाच्या आधिपत्याखाली असलेला कारखाना आहे. त्यामुळं जी पारंपरिक मतं भाजपच्या पाठीशी असायची त्या मतांत देखील यावेळेस विभागणी झालेली दिसून आली आपल्याला आणि तो देखील कुठेतरी मोठा फटका बसला. पद्मशाली समाज मोठा आहे, पद्मशाली मतंसुद्धा थोडीफार विभागली गेलेली आहेत. कामगार बहुल solapur शहर म्हणून ओळखलं जातं, ते कम्युनिस्टचे माजी आमदार आडम मास्तर हे यावेळेस काँग्रेसच्या बाजूने होते, त्याचाही फायदा कुठेतरी praniti shinde यांना दिसला. परंतु ज्या loksabha मतदारसंघात भाजप आणि मित्रपक्षाचे 5 आमदार आहेत त्या 5 आमदारांना तेवढा करिश्मा दाखवता आला नाही. एक शहर उत्तरमध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांनी काही प्रमाणात praniti shinde यांना लीड दिला. अक्कलकोटमध्ये अगदी तुरळक लीड आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी ram satpute यांना दिला, परंतु बाकी मतदारसंघात तशी परिस्थिती नव्हती. सगळ्यात जास्त मताधिक्य praniti shinde यांना मिळालं ते मोहोळमध्ये मिळालं. मोहोळमध्ये अजित पवार गटाचे आमदार आहेत, तिथं माजी आमदार राजन पाटील यांचं वर्चस्व बालेकिल्ला असलेला तो गड आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा praniti shinde या मोठ्या प्रमाणे मताधिक्य त्यांनी घेतलं आणि ते विजयाचा फॅक्टर ठरला. आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर मोहोळ मतदारसंघ हा काँग्रेसच्याच पाठीशी होता. पाठीमागंसुद्धा राजन पाटील यांनीसुद्धा सुशीलकुमार शिंदे यांनाच मदत केली होती आणि तीच परंपरा पुढं चालली काय काय. यावेळेस स्वतः राजन पाटील यांनी सांगितलं होतं की भाजपला आम्ही मोठा लीड देऊ, परंतु तसं प्रत्यक्षात काही दिसलं नाही. या साही विधानसभा मतदारसंघात आमदार praniti shinde यांचा मुसंडी मारली, प्रचंड त्यांनी लोकसंपर्क जनसंपर्क वाढवला. Maratha factor, Dalit factor, Muslim factor, Lingayat factor या सगळ्या फॅक्टरनी यावेळेस कुठंतरी भाजपकडं पाठ फिरवली आणि भाजपला प्रत्यक्ष जे काही स्थानिक नेते आहेत त्यांच्याकडून जी कामं झाली नाहीत अथवा सोलापूरचा विकास ज्या प्रमाणात झाला नाही याचा नाराजीचा फटका कुठंतरी भाजपला बसल्याचं दिसून येतं. आणि कारण का दोन सलग विजय मिळवलेलं भाजप तिसऱ्यांदा इतका चांगला प्रमाण, मोदींची सभा झाली इथं, योगींची सभा झाली, फडणवीस साहेब दोन वेळा दौरे करून गेले, इतकं सगळं चांगलं वातावरण असताना देखील फक्त उपरा उमेदवार पाठीमागच्या दोन खासदारांनी काही कामं केलं नाहीत, ते निष्क्रिय निघाले. आणि स्थानिक ज्या पद्धतीने स्थानिक पदाधिकारी अथवा स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी ज्या प्रमाणात ह्याला जोर लावायला पाहिलं होतं तो दिसला नाही एकूणच. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे भाजपचे दोन जवळचे मित्र असताना कुठंतरी यांचा तेवढ्या मोठा प्रभाव दिसला नाही. त्या उलट असं झालं की शरद पवार गट आणि आपला शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट हे दोन्ही गटाचं मात्र praniti shinde यांना चांगलं सपोर्ट मिळाला. आणि एकूणच praniti shinde यांची मेहनत आणि praniti shinde या मागं 3 वेळा सलग solapur शहरमध्येच्या आमदार आहेत, त्यांच्या कामाची पद्धत, त्यांचे राजकीय संस्कृती, त्यांची राजकीय घराण्याची परंपरा हे पाहिलं तर कुठंतरी हा मोठा फरक लोकांमध्ये दिसून येत होता की लोकांना हे जाणवत होतं की उमेदवारामधले तुल्यबल जर आपण बलाबल बघितलं तर उमेदवार कसा असावा यातसुद्धा कुठंतरी praniti shinde सरस ठरल्याचं आपल्याला दिसून आलं. आणि एकूणच याचा परिपाक म्हणजे असा दिसला की praniti shinde या काँग्रेसच्या उमेदवार प्रचंड मताने इथं निवडून आल्यात.
सर, आपण जर पाहिलं तर praniti shinde या solapur शहर मध्यच्या आमदार होते आणि 3 वेळेस राहिलेले आहेत. या ठिकाणी आडम मास्तरांनी त्यांना साथ दिली, परंतु या ठिकाणी 3 वेळाच त्यांनी आमदार राहून सुद्धा त्या ठिकाणाहून त्यांना लीड आलेला नाही. अवघ्या 796 मतांचा लीड आलेला आहे. ते मताधिक्य कसं का घटलं, त्याकडे कसं पाहताय, काय कारण असतील?
निश्चितच आपण मगाशी म्हणाल्याप्रमाणे मतदानाच्या पूर्वी आणि मतदानाच्या दिवशी असं चित्र दिसलं की मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात मतदानाला बाहेर पडला आहे आणि शहर मध्यमध्ये मुस्लिम समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सगळ्यात असंच वाटत होतं की मुस्लिम समाज यावेळेस एक गट्टा मतं praniti shinde आणि praniti शिंदेचा लीड लाखाच्या वर जाईल.
परंतु प्रत्यक्षात पाहिलं तर आपण म्हणल्याप्रमाणे ज्या मतदारसंघात praniti shinde या 3 वेळा निवडून आल्या त्याच मतदारसंघात त्यांना तेवढा लीड घेता आला नाही. तर हे कारण देखील असू शकतं की आत्ता भाजपवर कुठंतरी लोक विश्वास दाखवत होती. भाजप कसं आहे, एकूण जर चित्र भाजपचं पाहिलं आपण तर लोकांना narendra modi पाहिजेत का, तर 100% पाहिजेत. लोकांना Maharashtra चा नेता फडणवीस साहेब पाहिजेत तर 100% पाहिजेत. परंतु solapur वर उमेदवार लादून चालणार नाही हे यावेळेस लोकांच्या मनात कुठंतरी होतं. पण भाजपने ती खदखद लक्षात घेतली नाही असं दिसतंय. स्थानिक नेते, स्थानिक पदाधिकारी, इथल्या स्थानिक मोठ्या सगळ्या भाजपच्या लोकांनी फडणवीस साहेबांना अथवा भाजपच्या श्रेष्ठींना हे समजून सांगणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही. solapur loksabha मतदारसंघात भाजपकडून जवळपास स्थानिक 15 ते 20 जण इच्छुक होते, पण कुणाचाही विचार झाला नाही. काय होतं, इच्छुक म्हणून येतात, विचार नाही झाला की ती नाराजी होते. किती जरी म्हणालो तर प्रत्यक्ष ती काम करताना नाराजी दिसून येते, असा सुद्धा काही प्रकार दिसला आहे. आणि शहर मध्यमध्ये आपल्याला praniti shindeची पिछेहाट म्हणजे थोडासा लीड म्हणजे ही पिछेहाटच आहे. तर निश्चितच शहर मध्यच्या विधानसभा निवडणुकीत praniti shinde यांना काय रिझल्ट लागला असता हे आता दिसल्यासारखं आहे. पण आता त्या सुदैवाने खासदार झाल्यात, त्यामुळे शहर मध्यचं काय होईल ते विधानसभेलाच कळेल.
सर, आपण पाहिलं तर एकीकडे भाजपाकडे दिग्गज नेत्यांची फळी होती. मोहोळमध्ये पाहिलं तर राजन पाटील असतील, विजयराज डोंगरे, मुन्ना महाडिकासारखे दिग्गज नेतेसुद्धा राम सातपुतेच्या प्रचारात उतरले होते. त्याचबरोबर इकडे उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख होते आमदार, त्याचबरोबर दक्षिणला सुभाषबापू देशमुख होते, सचिन कल्याण शेट्टी अक्कलकोटचे आमदार. एवढे दिग्गजांची फळी असताना, एवढे नेतृत्व मोठे असताना तरीसुद्धा भाजप बॅकफूटवर गेली आणि जवळपास 74,000च्या मताधिक्याने त्यांना पराभव स्वीकारावा लागला. काय या नेत्यांचं कामावर जनता नाराज वगैरे काय दिसते का?
नाही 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 निश्चितच यात एक मोठा भाग असा आहे की भाजपच्या या पाचही आमदारांनी, मित्रपक्षाच्या आमदारांनी काम केलं नाही अथवा उमेदवाराचा प्रचार केला नाही असं बिलकुल नाही. प्रत्येकाने जीव तोडून मेहनत घेतली आहे. एकतर भाजप म्हणून तर घेतलेलीच आहे, पक्षाचा आदेश म्हणून तर घेतलेला आहे, परंतु स्वार्थ जरी आपण पाहिला तरी अवघ्या 2 महिन्यावर विधानसभाच्या निवडणूक आहेत. ही loksabha निवडणूक ही विधानसभेची रिहर्सल म्हणूनच पाहिली जाते. तर स्वार्थातून परमार्थ असा आहे की भाजपाला लोकसभेला जर लीड मिळालं तर विधानसभा सुकर होते. ह्या हेतूनेच देखील सगळ्यांनी प्रत्येकाने काम केलं. परंतु यावेळेचा सगळ्यात फॅक्टर मोठा म्हणजे जनता. जनता जनार्दनाने कुठेतरी मतदानाची ही सगळी निवडणूकच हातात घेतल्याची आपल्याला दिसून आली. दुसरी गोष्ट, लोक यावेळेस उघडपणे आमदारांना अथवा त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या समर्थकांना सांगत होती की बाबा विधानसभेला आम्ही तुमच्यासोबत आहे, त्यांना लोकसभेला काय करायचं आम्हाला तुम्ही काही सांगू नका, loksabha आम्ही आमच्या मर्जीने करणार. आणि तसं दिसून आलं. याचा सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे दोन आमदार खासदार जे भाजपचे मागचे होते ते कसे निष्क्रिय ठरले. तुम्हाला केंद्रातील modi सरकारने सोलापुरात भरपूर काम केलं, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जवळपास 1000 कोटीचा निधी खर्च झाला, परंतु कुठंतरी त्या कामाच्या दर्जाबाबत शंका उपस्थित केली गेली. ह्यासुद्धा गोष्टी आहेत. आणि स्थानिक लेवलला सगळ्यात मोठ्या भाजपला अथवा या महायुतीच्या सरकारला असा एक फटका बसलेला दिसतोय Maharashtra त आपल्याला की स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका 2 वर्षापासून नाही आहेत. महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका रखडलेल्या असल्यामुळं स्थानिक किरकोळ किरकोळ विकास कामात वा किरकोळ किरकोळ नागरिकांच्या ज्या गरजा असतात त्या गरजासाठी लोकांनी जायचं कुठं? तुमचे नगरसेवक नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, तुम्हाला ग्रामपंचायतीचा प्रॉब्लेम आहे, सगळेच प्रॉब्लेम जर असतील तर लोकांनी कुणाकडं मदत मागायची, कुणाकडं? कारण तुमचे प्रशासक, तुमचं प्रशासन लोकांना गिनतच नाही. तुमचं प्रशासन इतकं ह्या 2 वर्षात निडावलेलं दिसलं आणि मुजोर दिसून आलं की सामान्य लोकांचं यांना काही देणं घेणं नाही, हे मस्त मोलासारखे राहिले की कोणी विचारणार नव्हतं. राज्य सरकारने याची दखल घेतली नाही आणि स्थानिक नेते, पदाधिकारी, माजी नगरसेवक असतील, 2 वर्षात ह्यांचा सगळा निरुत्साह इतका होता की ह्यांनी कधी कुठं पुढाकार घेऊन काही आपल्याला करताना दिसलं नाही. लोकांमध्ये ही सुद्धा नाराजी होती की सोलापूरला उजनी धरण आहे, 100% वर भरतं, मुबलक पाणी आहे, तरीसुद्धा 8 दिवसातून पाणी, 6 दिवसातून पाणी, हे लोकांची नाराजी आहे. उड्डाणपूल झाले नाहीत, सातत्याने उड्डाणपुलाच्या वाच्यता होतात परंतु उड्डाणपूल होत नाही. किरकोळ किरकोळ रस्त्यावर खड्डे आहेत पण लोकांना कुणाकडे सांगायचं? आसऱ्यासारखा solapur शहरातला एक अरुंद रस्ता आहे जिथं आत्तापर्यंत भरपूर अपघात झालेत, तो रस्ता रुंदीकरण करायचं. अशा काही भरपूर गोष्टी आहेत सोलापुरात की ज्या झालेल्या नाहीत, त्याचासुद्धा रोष कुठं? वास्तविक पाहता loksabha निवडणुकीत असे स्थानिक मुद्दे येताना कधी दिसत नाहीत, परंतु मागच्या 10 वर्षातला हा परिपाक आहे की स्थानिक विचार तेवढा मोठ्या प्रमाणात न झाल्यामुळं, विकास न झाल्यामुळं कुठेतरी लोकांनी आता ह्या loksabha निवडणुकीत तो सुद्धा रोष काढलेला आपल्याला दिसून येतो.
सर, आपण जर पाहिलं तर 2019च्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे साहेबांना जवळपास 15,000च्या आसपास लीड मोहोळमधून मिळाला होता, परंतु या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत जवळपास 63,000चं मताधिक्य या ठिकाणी मिळालेलं आहे. काय कारण आहे ती या मोहोळ विधानसभा मतदारसंघात असा काय प्रश्न उद्भवला की त्या भाजपवर नाराज झाले आणि त्या ठिकाणी अजित पवार गटाचे आमदार देखील आहेत, परंतु त्यांना तेवढं मताधिक्य देता आलं नाही भाजपला आणि काँग्रेसकडे हे मताधिक्य वळलं, काय कारण असेल तिथं?
नाही, आपण म्हणाला तो फॅक्टर महत्त्वाचा आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघ हे मागच्या 15 वर्षापासून राखीव आहे आणि तो मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा माजी आमदार राजन पाटील यांच्या वर्चस्वाखालचा आहे.
राजन मालक म्हणताल तो आमदार, ही आत्तापर्यंतची परिस्थिती आपण पाहिलेली आहे. परंतु पहिल्या वेळेस त्यांनी रमेश कदम यांना आमदार केलं, त्यांनी काय केलं हे सगळ्या लोकांनी पाहिलं. दुसऱ्या वेळेस ढोबळे सरांना आमदार केलं, ढोबळे सरांच्या बाबतीत पण लोकांनी नाराजी व्यक्त केली. आता तिसरे जे आमदार आहेत अजित पवार, ते सुद्धा बाहेरचे आहेत, रमेश कदम बाहेरचे होते. तुम्हाला एक तर सलग तुम्ही आमदार ठेवत नाही, कारण ते वर्चस्वाचा अथवा मतदारसंघातल्या वर्चस्वाचा सगळा प्रकार होतो. त्यामुळं आता हे जर मोहोळचं गणित पाहिलं आपण तर मोहोळमध्ये पूर्वीपासून काँग्रेसच्या विचाराचा सुद्धा मोठा वर्ग आहे तुम्हाला, आणि मुस्लिम बहुल पण तिथं मोठ्या प्रमाणात मोहोळमध्ये आहेत. तुम्हाला प्रत्येक निवडणुकीत जर पाहिलं तर कुठं ना कुठं स्थानिक विकास हा सुद्धा गरजेचा आहे. आणि आत्ताची परिस्थिती आपण पाहिली तर प्रत्येक पक्षात तर वाद आहेत, पण पक्षांतर्गत सुद्धा मोठ्या प्रमाणात वाद आहेत. आत्ता तुम्ही पाहिलं असेल मोहोळमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात मोठ्या प्रमाणात अंतर्गत वाद आहेत. लोकांना आता हे कुठंतरी आता सहनशीलतेच्या बाहेर पलीकडे चाललं आहे की तुम्ही रोज उठून भांडणं करता, रोज उठून आणि मतदान आलं की तुम्ही मतं मागता फक्त विकासाच्या नावाने, परत ओरड होते. कुठंतरी लोकांची ही सुप्त नाराजी जी आहे की तुम्हाला शिंदेसाहेबांना कमी मताधिक्य पण praniti shinde यांना मोठं मताधिक्य, तर ह्याच्यातला हाच फरक आहे की आता एकतर महिला खासदार आहेत त्या आणि त्यांचं काम 15 वर्षातल्या लोकांनी बघितलं आहे, विकासाच्या कामामध्ये त्या अलर्ट असतात आणि त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्या मध्यमध्ये काम करत होत्या तरीसुद्धा त्यांनी कामगारांच्या वस्तीत अगदी घराघरापर्यंत पोहोचायचं त्यांचं तो जो प्रकार होता, तो जो प्रयत्न होता तो यशस्वी ठरला आहे आणि solapur loksabha मतदारसंघात त्यांची ओळख निर्माण झाली आहे, त्याचासुद्धा फायदा त्यांना दिसला आहे तिथं. आणि मोहोळमध्ये त्यांना मताधिक्य मिळण्याचं हेच कारण आहे की तिथला स्थानिक वाद आणि कुठं असतं आता कित्येक वर्ष एखाद्याचं प्रस्थापित राजकारण असतं तिथं नाराजी असते, तोच प्रकार यावेळेस दिसून आला आहे.
सर, आपण जर पाहिलं तर पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात समाधान आवताडे त्या ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, त्याचबरोबर प्रशांत परिचारक देखील भाजपकडून होते, त्याचबरोबर अभिजित पाटील सारखा नेता देखील महत्त्वाच्या वेळी आणि शेवटच्या काही दिवसात भाजपला साथ दिली होती, परंतु त्या ठिकाणी देखील भाजपला म्हणावं तेवढं मताधिक्य मिळालं नाही. काँग्रेसला जवळपास 45,000चं मताधिक्य त्या ठिकाणाहून मिळालेलं आहे. काय कारण असतील, एवढे दिग्गज नेते त्या ठिकाणी असताना सुद्धा काँग्रेसला मतदान एवढं होतंय?
नाही, महत्त्वाचा हा फॅक्टर आहे त्यात की आपण म्हणालात की अभिजित पाटील ऐन वेळेस गेले. हा जो प्रकार झाला की अभिजित पवार कशा प्रकारे अभिजित पाटलांच्या कारखान्यावर कारवाई झाली आणि त्यानंतर त्यांनी रात्रीतून निर्णय बदलला. आता मतदार तेवढा दूधखुळा राहिलेला नाही, त्यांना काय घडामोडी झाल्यात ते कळते. आणि आपण दुसरी दोन नावं घेतली की विद्यमान आमदार आवताडे आणि माजी आमदार परिचारक यांच्यातसुद्धा शक्य नाही आहे, तर तो सुद्धा एक भाग आहे. आता विधानसभेच्या दृष्टीने कोण कोणाला वर्चस्व करायचं, कोण कोणाला लीड द्यायचा, तिथं लीड नाही मिळाला भाजपला तर कुणाला चांगला आहे, कुणाला लीड मिळालं तर चांगला आहे, कुणाला नाही मिळालं तर चांगला आहे. हे सुद्धा राजकारण इंटरनल राजकारण आहे की एकूणच प्रत्येकाला पक्षानंतरांनी स्वतःचं वर्चस्व हे आणि solapur जिल्ह्यात जर तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं तर solapur जिल्ह्यातला कुठलाही तालुक्या घ्या, त्या तालुक्याचं नाव नंतर येतं, पण त्या तालुक्या नेत्याचं नाव अगोदर येतं. त्या तालुक्याला त्या नेत्याच्या नावाने ओळख आहे, परंतु त्या तालुक्याच्या नावाने ओळख फार कमी आहे. हे असं का झालं तर प्रस्थापिताचं राजकारण मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रत्येकाला आपल्या प्रस्थापित राजकारणाला धक्का लागलेला सहन होत नाही आणि ते एकमेकावर कुरघोडी करण्याच्या नादात. आपण म्हणाल ना मंगळवेढा पंढरपूरमध्ये तिथं सगळ्यात मराठा हा स्पिरिच्युअल मराठा आहे आणि त्याला कुठंतरी आरक्षणाच्या बाबतीत दुखावला गेला होता. या उपर मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न मोठा गंभीर होता. पंढरपूरच्या मंदिराच्या विकासाच्या दृष्टीने काही प्राधिकरण असेल अथवा काही विकासाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात तिथं रखडलेलं आहे सगळं. लोकांना एकूण solapur जिल्ह्याला पाणी भरपूर आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रस्ते आहेत, परंतु सोलापूरचा विकास होत नाही. का तर इथली लोकप्रतिनिधीची राजकीय इच्छाशक्ती. आणि मागच्या जर आपण 5 वर्षात ते 7 वर्षात आपण जर पाहिलं तर solapur जिल्हा हा राजकारणात फार वरचढ असलेला जिल्हा मागं पडताना दिसतो आपल्याला. राजकीय नेतृत्व सध्या शून्यावर आलं आहे. एकेकाळी solapur जिल्ह्याने Maharashtra ला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकाच वेळेला दिलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून सुशीलकुमार शिंदे होते, उपमुख्यमंत्री म्हणून विजयसिंह मोहिते पाटील होते. हे दोन मोठे नेते आहेत. सोलापूरची राजकीय परंपरा मोठी आहे. सोलापूरला मंत्रिपद नव्हतं असं कधीही नसायचं, परंतु मागच्या 5 ते 8 वर्षात सोलापूरच्या राजकीय वर्चस्वाला धक्का लागला आहे. कुठंही राजकीय नेतृत्व दिसत नाही. उपरा पालकमंत्री, उपरे सगळे बाहेरचे लोक, उपरे उमेदवार, हे लोक आता कंटाळलेत आणि सर्वच पक्षांनी आता ह्याची दखल घेतली पाहिजे की तुम्ही स्थानिक लोकांना गृहीत न धरता, सोलापूरकरांना गृहीत न धरता सोलापूरकरांची भावना जपली पाहिजे, त्या दृष्टीने पुढील वाटचाल केली पाहिजे.
सर, आपण जर पाहिलं तर solapur शहरामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी दक्षिण विधानसभा दक्षिण solapur विधानसभा मतदारसंघ देखील येतो. या ठिकाणी जसजसं काँग्रेस शहराकडे येते तसं तसं त्या ठिकाणी मताधिक्य घटताना दिसतंय. दक्षिणमधून अवघ्या 10,000च्या आसपास काँग्रेसला लीड मिळालेला आहे. काय कारण असेल? भाजपा तिथे सुभाषबापू देशमुख आमदार आहेत, भाजपा बॅकफुटला जाताना दिसते.
नाही, आपण म्हणाल्याप्रमाणे solapur दक्षिण solapur हा जो मतदारसंघ आहे हा पारंपरिक पूर्वीपासून काँग्रेसचा मतदारसंघ होता, परंतु कालांतराने तिथं शिवसेनेने <laughs> एंट्री केलेली दिसली आपल्याला. शिवसेना आणि काँग्रेस यांचे उमेदवार पाहता सुभाष देशमुख हे भाजपचे उमेदवार कुठंतरी सरस ठरले. आपण काय म्हणतो, दगडापेक्षा वीट मऊ, त्याप्रमाणे कुठंतरी हे सत्ताचक्र बदललेलं दिसलं. सुभाष देशमुखांनी मागच्या 5 वर्षात विकास कामं केली, आत्ताच्या 5 वर्षात विकास कामं, त्यांना 2 वेळा निवडून दिलं.
सुभाष देशमुख हे सोज्वळ उमेदवार म्हणून परितले जातात, त्यांच्याकडून विकास कामं होत आहेत. परंतु आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीत पाहिलं तर लोकांना कसं झालं आहे की सध्याचं काय चाललं आहे वातावरण त्याच्यावर जास्त भर दिला जातो. आणि सगळ्यात solapur loksabha मतदारसंघातला मोठा यावेळेसचा भाजपला बसलेला फटका म्हणजे अचानक आणि उशिरा लादलेला उमेदवार, ह्याचासुद्धा मोठा फटका बसला आहे. कुठंतरी तसं झालं नसतं तर चित्र आज वेगळं दिसलं असतं. सुभाष देशमुखांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड काम केलं, परंतु आपण म्हणतो ना modi लाटेत कोणीही टिकलं नाही, तसं आता कुठंतरी सोलापुरात काँग्रेसची लाट होती का असा एक दिसतोय की ज्या त्या भागात praniti shinde विजयी होतील. हा जी चर्चा आणि हा जो चर्चेचा एक भाग होता मोठ्या प्रमाणात, त्याच्यावरून लोकांनी ताडलं होतं की praniti shinde यावेळेस निश्चित खासदार होतील.
सर, आपण जर पाहिलं तर या loksabha मतदारसंघातून अक्कलकोट आणि शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ भाजपला प्रचंड असा लीड देईल, मताधिक्य देईल असं म्हटलं जात होतं, असा अंदाज बांधले जात होते. परंतु अक्कलकोटमधून केवळ 10,000चं मताधिक्य भाजपला मिळालं आणि उत्तरमधून 35,000चं मताधिक्य मिळालं. काय कारण असेल हे घटनेमागचं?
नाही, आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे शहर उत्तर हा लिंगायत बहुल मतदारसंघ आहे आणि लिंगायत समाजाने पारंपरिक पद्धतीने आतापर्यंत भाजपला सपोर्ट केलेला दिसतो आपल्याला. भाजपचे स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख हे सलग चार टर्म निवडून आलेले आहेत. आता तुम्हाला तो मतदारसंघ का बरं काँग्रेसच्या बाजूने इतका नाराज, काँग्रेसच्या बाजूने झुकलं ना, भाजपवरचं मताधिक्य भाजपचं कमी का झालं तिथं? जरी 35,000चं मताधिक्य मिळालं तर तेवढं अपेक्षित नव्हतं. त्या मतदारसंघात किमान 70-80 हजार लाखाचं मताधिक्य मिळेल असं चर्चा होती, पण ते मिळालं नाही. कारण ह्यात म्हणालो सारखं आपण ह्या solapur जिल्ह्यात शहरात येथे ती सिद्धेश्वर साखर कारखाना म्हणून मोठा कारखाना आहे. जवळपास 27,000 सभासद आहेत त्या कारखान्याचे. त्या कारखान्याची चिमणी पाडल्यामुळं कुठंतरी विरोध मोठ्या प्रमाणात होता आणि त्या कारखान्याची चिमणी पाडण्यामागं विजयकुमार देशमुख होते असं धर्मराज काडादी जे कारखान्याचे चेअरमन आहेत त्यांनी उघडपणे सांगितलं होतं. तो वादसुद्धा लोकं आता तो ताजा असल्यामुळे विसरले नाहीत आणि कारखान्याच्या 27,000 सभासदांमध्ये असं आवाहन करण्यात आलं चेअरमनकडून की यावेळेस भाजपला पाडा. याचाच अर्थ असा झाला की तेथील मतं टक्का घसरला आणि जरी समजा विजयकुमार देशमुख यांनी जी तोड प्रयत्न केला असेल तरीसुद्धा 35,000चं मताधिक्य हे त्या मानाने तिथं कमीच म्हणावं लागेल.
सर, या loksabha मतदारसंघात केवळ काँग्रेसचा एकच आमदार होता, त्याही praniti shinde. आणि या loksabha मतदारसंघात काँग्रेसची तशी नेते मंडळीची किंवा पदाधिकारी कार्यकर्ते तशी मजबूत फळी देखील नव्हती, तसेच चर्चेतले चेहरे देखील नव्हते. परंतु इतकं मताधिक्य घेऊन praniti shinde या विजयी झालेले आहेत. काय कारण असतील याच्या पाठीमागे, कोणाकोणाची साथ मिळाली असेल?
निश्चितच आपण मगाशी जो प्रश्न विचारला होता ह्या तर प्रश्नाचं उत्तर देईनच मी, पण तुम्हाला अक्कलकोटचा एक मगाशी विषय राहिला. अक्कलकोटमध्ये सुद्धा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भरपूर कामं केलीत. सध्या जिल्ह्याचं नेतृत्वच आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याकडे आहे आणि याचा कुठंतरी तिथं स्थानिक लेवलला त्यांना थोडासा फटका बसलेला दिसतोय, कारण तिथं काँग्रेसचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे हे माजी मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. ते सुद्धा मागच्या ह्याच्यात पराभूत झाले असले तरी संपर्क असतो. आणि प्रत्येक मतदारसंघात काय झालं आता यावेळेस की आता लोक तुलना करू लागलेत आणि तुम्हाला लोकसभेला आम्ही आमचा एका विधानसभेला आम्ही तुम्हाला देतोच मतदान, हा सुद्धा एक कुठंतरी विचार समोर येताना दिसतोय. आणि आपण दुसरा जो प्रश्न विचारला की
या लोकसभा मतदारसंघात आता praniti shinde या पहिल्या महिला खासदार झालेल्या आहेत. काय सांगाल त्या प्रणिती ताई शिंदेंना?
नाही, प्रणितीताई शिंदेंना आता जो सोलापूरकरांनी खासदारकीचा मुकुट घातलेला आहे तो मुकुट काटेरी आहे, कारण सोलापूरच्या विकासाच्या मुद्द्यांकडे आता प्रणिती शिंदेंना दुर्लक्ष करता येणार नाही किंवा सत्ता आमची नाही, सरकार आमचं नाही हे सांगून सुद्धा चालणार नाही. तुम्हाला त्या बाबतीत प्रयत्न केलेले दिसायला पाहिजेत लोकांना, अशी परिस्थिती आहे. तर solapur loksabha मतदारसंघातल्या आणि solapur शहरातल्या ज्या काही समस्या असतील अथवा जे काही विकासाची रखडलेली कामं असतील ती प्रणिती शिंदेंना जाणीवपूर्वक करावं लागतील. जिथं जिथं त्यांना वाटेल की आता सत्तेचा अडसर आहे आणि मला होत नाही, तर तिथं लोकांसमोर त्यांनी ती वस्तुस्थिती मांडली पाहिजे. नाहीतर प्रणिती शिंदेंना पुढच्या 5 वर्षानंतर ह्या प्रश्नांना उत्तरं द्यावे लागतील आणि त्यांनासुद्धा ही निवडणूक कठीण जाईल.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणाहून या लोकसभा मतदारसंघातून जवळपास 74,000च्या मताधिक्याने काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde या निवडून आलेल्या आहे. या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्यासमोर मोठी आव्हानं होती. 2 टर्मचे भाजपचे खासदार या ठिकाणी होऊन गेले होते आणि त्यानंतर त्यांच्या वडिलांना देखील या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला होता, आईला देखील पराभव स्वीकारावा लागला होता. परंतु तिसऱ्या वेळेस आणि पहिल्याच प्रयत्नात आमदार praniti shinde या सोलापूरच्या पहिल्या लोकसभेच्या महिला खासदार झालेल्या आहेत आणि सध्या देशात राजकीय घडामोडींनी वेग घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा पंतप्रधान narendra modiच होतील अशा चर्चा केल्या जात आहेत. परंतु येणाऱ्या काळात खासदार praniti shinde यांच्यासाठी या लोकसभा मतदारसंघात काम करणे मोठे आव्हान असेल आणि त्यांना ते ज्या मुद्द्यावर त्यांनी निवडणूक लढवली, प्रचार केला, त्या मुद्दे त्यांना खरे करून दाखवावे लागतील तरच लोक विश्वास ठेवतील आणि त्यांना पुढच्या लोकसभेला निवडून देखील देतील. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.